रसिक हो, नमस्कार. आता तंत्रस्नेही अभियंता अविनाशजी शिरोडे यांचा परिचय करून देणाऱ्या लेखाचं वाचन मी करतोय. लेखक प्राचार्य प्रशांत पाटील, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. तंत्रस्नेही अभियंता Avinashji Shirode. Institution of Engineers, Computer Society of India, Consulting Civil Engineers Association यासारख्या कितीतरी संस्थांवर काम करत अविनाशजींनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला. नवीन कार्यपद्धती दिली, तरुण कार्यकर्त्यांना वाव दिला. अविनाशजींनी जवळजवळ संपूर्ण जगभर भ्रमण केलं, जगभर माणसं जोडली आणि शेवटपर्यंत माणसं जपली. आयुष्यात आधुनिक शेतीतले प्रयोग, पवनचक्की उभारण्यापासून तर महाराष्ट्रातले निम्म्याहून अधिक साखर कारखाने स्ट्रक्चरल इंजिनियर म्हणून उभे केले. अनेक सूत गिरण्या उभ्या केल्या. सतत कार्यशील राहणं, उद्यमशील राहणं हा त्यांचा स्थायी भाव आहे. अण्णा संपूर्ण आयुष्यभर राजासारखे जगले. नाशिकमधलं त्यांचं भव्य घर नाशिकमधल्या सगळ्यात मोठ्या बंगल्यांपैकी एक आहे. नेहमीच मित्रांना कुटुंबासहित जेवणावळीला बोलवून पुरणपोळी त्यांनी खाऊ घातली. अनेक मेजवान्या दिल्या. अण्णा झुंजाररावासारखे आयुष्य झुंजारपणे जगले. प्रकृतीच्या तसंच आयुष्यातल्या इतरही अनेक चढउतारांना न डगमगता ते सामोरे गेले. मॅडम शिरोडे आणि अण्णांची आयुष्याची केमिस्ट्री फार सुंदर जमली. मॅडम शिरोडेंनी त्यांना आयुष्यभर सगळ्या उपक्रमात सतत साथ दिली. माझ्यासारख्या कितीतरी संपर्कातल्या लोकांवर उभयतांनी पुत्रवत प्रेम केलं. अण्णांनी नाशिककरांसाठी जगभरातल्या प्रख्यात व्यक्तींची व्याख्यानं आयोजित केली. चाळीसगाव तालुक्यातल्या खेडेगावात जन्मलेले Anna Shirode government engineering college पुण्याहून सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये पदवीधर झाले.
काही काळ इस्रोमध्ये त्यांनी काम केलं. त्यानंतर आयुष्यभर स्ट्रक्चरल इंजिनियर म्हणून काम करत असताना इस्रोशी त्यांनी नातं जपलं. स्पेस सोसायटी स्थापन केली. तसंच अवकाश तंत्रज्ञानाविषयी सतत लोकांना नवीन नवीन ज्ञान ते देत राहिले. तंत्रस्नेही अण्णांनी आधुनिक तंत्रज्ञानावर त्याच्या प्रचारासाठी आयुष्यात किमान 500 व्याख्यानं जगभर दिली. 1999 साली अण्णांमुळं इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनियर्समध्ये माझा प्रवेश झाला. नंतर मी इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनियर्स नाशिक सेंटरचा म्हणजेच उत्तर महाराष्ट्राचा सरचिटणीस झालो. महाराष्ट्र राज्याचा सरचिटणीस झालो. कम्प्युटर ऑफ सोसायटी ऑफ इंडियाचा अध्यक्ष झालो. या सर्व कार्यात अण्णांचं सततचं पाठबळ आणि प्रेरणा मला मिळाली. त्यामुळं मी सामाजिक कार्यात अनेक प्रयोग करू शकलो. अण्णा उर्फ श्रीयुत अविनाश शिरोडे यांना आर्किटेक्ट अँड इंजिनियर्स असोसिएशनचा लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड बहाल करण्यात येत आहे. त्याबद्दल त्यांचं मनःपूर्वक अभिनंदन. श्रीयुत अविनाश शिरोडे यांना दीर्घायुष्य लाभो हीच शुभेच्छा. तंत्रस्नेही अभियंता अविनाशजी शिरोडे व्यक्तिपरिचयात्मक लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक प्राचार्य प्रशांत पाटील. त्यांचा मोबाईल नंबर 9511859939. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.